तुमच्या शाळेतल्या दहावीच्या काय आठवणी?
तुझं नाव आणि शाळेचं नाव सांगा मग.
शाळेतल्या आठवणी सांगायचं झालं तर काय ते एक पाचवीपासून वडाखालीच पाचवीचा वर्ग एक साईडला पाचवीचा, इकडल्या साईडला सहावीचा, नंतर विठ्ठल रुक्माईचं मंदिर, नंतर चावडी, नंतर मारुतीचं मंदिर, नंतर चावडी आणि
मारुतीचं मंदिर,
परत वडाचं झाड.
चावडीच्या नंतर एक खोलीत दहावीत आपलं एक पूर्ण आपलं पाचवी ते दहावी आपलं एक शिक्षण आपलं पूर्ण झालं.
शिक्षण असं म्हणजे असे जुने असं नाही का, असे माळवत असायचे ते.
हा. जुन्या ह्याच्यात. हा, काही आठवणी राहिलेत बाबा, विठ्ठल रुक्माईचं मंदिर, मारुतीचं मंदिर, एक दोन आठवणी एक जाग्यात.
आता आहेत का?
हो, आता या दोन इमारती जागे एक,
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आता आहे.
25 वर्ष झालं तरी आणखी आहेत.
हा, आणि एक वडाचं झाड एक दोन पाचवी चौथी पाचवीचं साक्ष देत आहे.
कुठं आहे ते झाड?
काय समोर एक दिसतंय हे वडाचं झाड.
कुठं आहे ते?
फक्त हे मारुतीचं मंदिर आता एक वर्षापूर्वी हे डेव्हलप झालेलं आहे.
हा हा, डेव्हलप झालेलं आहे.
नाहीतर त्या जुन्या मारुतीच्या मंदिरातच शाळा भरायची.
हा, आमच्या वेळेस बोर्ड नव्हता, बोर्डला दोन दांडके उभा राहिलेले असायचे, त्याला दोन दगडं लावलेले असायचे.
हां.
बोर्ड इकडे इकडं व्हायचा, सरांनी म्हणायचं इकडे एक दगड लावा, इकडे एक दगड लावा.
हां.
अशा पद्धतीने आमचं पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं.
झालेलं आहे.
हा,
आणि तुम्ही ग्राउंड कशा पद्धतीने तयार केलं?
आम्ही ग्राउंड आमचा जास्त सहभाग नव्हता, पण आम्ही एक थोडा हातभार लावला. इथं थोडीफार घाणीचं साम्राज्य होतं बाबा, थोडंफार घाण केर कचरा आणून टाकायचे.
लोक केर कचरा आणून टाकायचे, उकांडे तयार होते त्यावरती.
एक एक घाण जागेला एक आपलं एक विद्येचं मंदिर आम्ही
मंदिर निर्माण
त्या
निर्माण केलं, या
केलं.
जागेवरती निर्माण केलंय.
जागेवर निर्माण केलं, शिकलो सावरलो.
अख्खा गावचा कचरा इथे येऊन पडायचा, पण त्या कचऱ्यातून असं विद्येचं मंदिर तयार केलं.
हा, पडायचा आम्ही, हा, आम्ही विद्येचं एक तयार केलं आणि आम्ही शिक्षण घेतलं. त्यातल्या ह्या दोन तीन वस्तू मला आठवत्याप्रमाणे एक
आतापर्यंत जिवंत आहेत ह्या.
शाळेचं जे ग्राउंड तयार करण्यात आलं ते हेच ग्राउंड आहे.
जिवंत एक.
ते दाखवायचं. शाळेचं ते हेच ग्राउंड आहे. या ठिकाणी साधारणतः असा कमरा इतका खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये दगड माती टाकून सर्व विद्यार्थ्यांनी ते पूर्ण लेवल करून आज ह्या पद्धतीने ते मैदान तयार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पण काही वस्ती होती, ती जुनी, ती पाडण्यात आलेली आहे आता.
हां.